रस्ते बदललेत, पूल केलेत, उपजिल्हा रुग्णालय अकोल्यात होत आहे, सिनियर डिव्हिजनचं न्यायालय अकोल्यामध्ये मंजूर झालंय. अकोल्यात एका तालुक्यात दोन कोर्ट असणारं पहिला तालुका आहे. राजूरला पण आपल्याला कोर्ट आपलं उपजिल्हा रुग्णालय करायचं आहे. सतरा ॲम्ब्युलन्स दिल्या. पहिली काय परिस्थिती होती? आणि म्हणे या किरण लहामटेला हरवायचं असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. वाईट आहे का इतका किरण लहामटे? असेल वाईट तर तुम्हीच मला उभं नका ना करू, सांगा किरण लहामटे रजा घ्या, रजा घ्यायला तयार. अरे मी चांगलं सांगतोय, लोकांना निर्व्यसनी करतोय, त्यांचा अधिकार देतोय, त्यांच्या जमीन बळकवल्या, त्याच्या विरुद्ध आवाज उठवतोय, तर हे मला संपवायला निघाले आहे. आता तुमच्या हातात आहे किरण लहामटे संपवायचा का वाढवायचा. तुम्हाला जो सांस्कृतिक बदल झालाय, जे रेस्ट हाऊस, तुमच्या नर्सरी या ठिकाणी होणाऱ्या पुराट्यांच्या पार्ट्या बंद झाल्यात, सगळे गुन्ह्या गोविंदांना राहत आहे, हिंदू, मुस्लिम, आदिवासी, दलित ही सगळे गुन्ह्या गोविंदांना राहत आहे. असं पाहिजे का नुसते भांडणं मारामाऱ्या पाहिजे? थोडं संगमनेरकडे पहा काय परिस्थिती आहे. कार्यकर्त्यांना आवाज उठवला का त्याला दाबला. आता तुम्हाला जागा करतोय.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल ए एफ सी घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, A F C special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.